मला पण घ्या तुमच्यात.
ओके.
थांबा आधी आधी थांबा पोरांना.
आठवड्यात मांडव आमचा झाला, म्हणजे थोडेसे झाप राहिले ते कमी पडले, त्याच्यामुळं तो राहिला. तर आज आम्ही तो पूर्ण करणार आहोत. आणि अशी ही नवरदेव पण आलेला आहे. सो आज पूर्णच करून टाकूया बोललेला.
तोडायला लागणार.
आता आम्ही आलेलो आहे नारळाची झाप न्यायला.
वड काय टाका हात, हा रात्री काल दाखवत होता हात, हा हात.
हा नाही ना. नाही ना, राहू दे.
मग मी बोललो त्याचाच काय जा तो, मी बोललो त्याचाच हात.
कोळी. नीट टाक, डबल मेहनत करायला लागते.
कुठलं वाटतं ते?
अरे असं टाक.
निघायच्या मानावर चपा,
असा.
त्याच्यात जाम ताकद आहे.
आणायचे हे करत होतो ना, धाप बाहेर काढत होतो तेव्हा शंकर बोललो.
हे जरा हे अरे ना. नाही म्हणतो बघ, आणतो.
नीट उतर रे. झाप घेऊन आमची मंडळी निघाली आहे, पुढे धावत.
का गं माझ्या पोराची द्यायला त्या नवरदेवाची कशाला द्यायला हवं? हा? काय रे अक्षय?
हा
ए, हे अक्षयच्या टायमाचं पण तसंच कर हा.
हा लग्नाचा मांडव. मित्रांनो, आज लग्नाचा जो मांडव आमचा अर्धवट राहिला होता तो आज पूर्ण करतो आहे. त्याच्यासाठी झाप आणलेला आहे. परी हुमई पुढे सगळे चालत आहेत. आमच्या विहाराच्या बाजूने जातोय. हे पाऱ्यातनं इथून उतरतायत सगळेजण. डोक्यावर झाप असल्यामुळे कोणाचे चेहरे दिसत नाहीत. हा आमच्याकडचा परा आहे. तू मेन आहेस, तू नवरदेव, तुझ्यासाठी ते एवढं सगळं करता आहे ना.
तिरबिरवलं.
मला पण घ्या तुमच्यात.
ओके. परीला व्हिडिओ नाही दाखवला. आता झाप येऊन निवांत बसलेत, म्हणजे नवरदेव.
पाणी दे.
हा, त्या दिवशी आम्हाला झाप कमी पडले होते त्या पुढच्या बाजूला.
अरे पण इकडे येशील का नाही?
हे बरोबर टाकतोय ना? तुझं कुठ
उचल उचल. बैला नाही काय? बैला नाही.
इकडे पपई काढली नाही. चांगला पिक्का भेटलाय. बोरं पण ठेवले.
ते पण घ्या.
ओके.
बरोबर होते हा.
स्वतःच्या झाडाचा आहे.
पपई.
बिना बियात.
हा, ह्याच्यात काय काय ह्याच्यात बिया नसतात.
होय.
त्याच्यातला भेटला मला.
आंबा आहे. आंबांनी मनावर घेतला नाही.
हा कोण जलशात जलशात कालीच काढून आण.
पैसे वाचतील 100 रुपये, ते मला दे मग. हे आमची तनू आहे.
तुला झाडून मार. थांबा, आधी आधी थांबा पोरांना.
नाश्ता म्हणून केळ्याचे चिप्स आहेत.
हे त्या बालेला काय बोलू नको. हो दे.
मित्रांनो, आज आलेला आम्ही नदीवर. मुलं बघताव काय भेटतात, मुलं भेटतात, किरव्या भेटतात का, त्याच्यासाठी आलेला आहोत. बघूया. शिलवण पार उतरलेत खाली, मी पण उतरतो. नदीचं आता पाणी एकदम कमी झालंय.
तो पहिल्यांदा आलो यंदा.
होय, थंड थंड असेल.
तो एका डोळ्यानं कुठे म्हणला.
दिसल तर काय आलं. नदीत उतरल्या उतरल्या दोन मुळे भेटलेले आहेत. हे बघा, पद्धतशीर दोन मुळे भेटलेले आहेत. तर अजून बघतो किती भेटतात. सिल्वण पॉवर पण बघताय, शोधतायत. तोंड उघडली नसेल बा. एकदम खाली वाका जरा.
तेव्हा दिसतील. पॉवरला सुद्धा भेटलेला आहे एक मुळा आता.
दोन बारीक बारीक भेटले.
हां चालेल, आता बारीक बारीक आहे, सुरुवात आहे ना.
सोडू काय ना?
नाही नाही, घे. दोन पद्धतशीर पटकन भेटलेले आहेत. असं
एकदम बारीक रे.
चालेल.
नको हे काय हे काय
कुठे खूपच बारीक भेटलेला आहे, तो टाकून द्यायचा, एवढा बारीक नको.
काय
आणि तुमची नजर तेज झाली है ना.
नाही रे, इथं जवळ दिसले म्हणून.
शिवणपाव तिकडे भेटत आहे, त्यांच्याकडे आहेत 3-4 मुळे. मी पण बघतोय. मस्त काम आहे आज. हे बघा, लगेच एका जागेवर 4 मुळं भेटलेत.
डोळे तेज झाले.
नाही, ह्या रेतीत आहेत, इकडून ये. रेतीतच भेटतात ना चांगले. दिसलं आहे, तोंड वरती करून आहे.
जवळ आण एकदम. कसं तोंड उघडतो दाखव.
हे बघा, मध्ये चढा.
राम झूम केलं, झूम. मोठा आहे रे.
हे बघा, एवढे आम्हाला मुळे भेटलेत 10 मिनिटात. तर अजून बघूया किती भेटतात. आम्ही काय रेती उकरत नाही, फक्त वरच्या वरती बघतोय. आता आम्हाला मुळे भेटायला लागलेत, पण आम्हाला पिशवी पण बघायला लागणार आहे. आम्ही काय पिशवी आणलेली नाही, असंच आलेलं होतं. बघूया किती भेटतात आता. खाली तोंड टाकून शांत याच्यात बघायला लागतं. ते एक एक हळूहळू भेटतात आम्हाला. आम्ही रापत नाही तर वरतून फक्त बघतोय दिसतायत काय. मुळेंनी तोंड उघडलेलं असलं ना की बरोबर दिसतात ते उन्हाच्या ह्याच्यात.
मित्रांनो, कसं तोंड उघडतात, आतमध्ये मांस असतं. माझ्या हातात एवढे आहेत, शिलवण पवारच्या हातात एवढे आहेत. खूप भेटलेत. अजून किती भेटतात का बघूया. घरातनं फोन आलेला आहे म्हणून आम्ही जातो घरी.
बस झाले.
बऱ्यापैकी तरी भेटलेले आहेत, म्हणजे एका माणसाच्या वाटणीचे भेटलेले आहेत. दाखवतो तुम्हाला, एवढे मुळे भेटलेले आहेत.
मोठा मोठा पण भेटला तुला?
हो, पण पहिल्यासारखे मोठे नाही भेटले.
नाही, तो काळा आहे ना, तसे मोठं पाहिजे.
होय, एवढे भेटले आहेत.
मित्रांनो, गेल्या आठवड्यात जो मांडव राहिला होता पूर्ण, तो काल आम्ही पूर्ण केलेला. आणि त्यानंतर दुपारी गेलेल्या नदीवर मुळे थोडेसे रापलेले, तर मुळे भेटले थोडेफार. असा काल आम्ही एक व्हिडिओ बनवलेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.